नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत पाड्यावरचा चहा हा पाठ. आणि आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की ज्या सालकर पाडा नावाच्या पाड्यावर लेखिका भेटीसाठी गेल्या तिथली जी अवस्था होती ती अतिशय पराकोटीचे दारिद्र्य तिथे पाहायला त्यांना मिळाले आणि एकूणच भयान आणि भकास वातावरण तिथे त्यांना अनुभवायला मिळालं आणि चळवळीबद्दल निराशा वाटावी असे तिथले एकंदरीत वातावरण लेखिकेला अनुभवाला आले. पण गरिबांविषयीची कळकळ आणि त्यांच्या उद्धारासाठीचे ध्येय यामुळे गोदावरीताई अविचल राहिल्या आणि आदिवासी भेटतील या आशेने तिथेच त्या त्यांची वाट बघत ताटकळत बसल्या. कुणीतरी वयस्क माणूस केव्हा तरी भेटेलच आणि तेव्हा आपण काय करायचे ते ठरवू या विचाराने त्या तिथेच बसल्या. त्यांच्याबरोबर कॉम्रेड दळवींनी सुद्धा त्यांना साथ दिली आणि भूक लागल्यामुळे खजुरीच्या झाडाच्या थोड्या खजुऱ्या गोळा करून त्यांनी आणल्या आणि त्या चघळत ते ओट्यावर बसून राहिले. हळूहळू गुरांच्या व बकऱ्यांच्या मागे गेलेल्या मुलांना आम्ही तिथे असल्याची बातमी समजली असावी आणि बरीच मुले आम्हाला बघण्यासाठी आमच्या भोवती जमा झाली असं लेखिका सांगतात. कोणी हातातल्या कांगठ्यावर हनुवट्या ठेवून तर कोणी तशीच उभी राहून नुसती आमच्याकडे टकामका बघू लागली. घरातली मोठी माणसे कुठे आहेत अशी आम्ही चौकशी केल्याच्या नंतर ती गावातली सारी जाणती माणसे एकूण एक जमीन मालकांकडे कामाला गेली आहेत असं त्यांच्याकडून समजतं. त्या मुलांपैकी एक दोन समंजस लेखिकेला वाटली. त्यांना लेखिका म्हणतात आम्ही विचारलं की मोठ्या माणसांना जाऊन सांगा की टिटवाळ्याच्या सभेतले लोक आले आहेत, त्यांनी तुम्हाला बोलावलं आहे, त्यांना घेऊनच तुम्ही परत या असं जेव्हा लेखिका त्यांना सांगतात तेव्हा त्या मुलांनी आपसात काहीतरी कुजबूज केली व ती आपल्या मार्गाला लागली. ती आमचा निरोप पोहोचवणार की काय करणार आम्हाला काहीच समजत नव्हतं. त्यानंतर बाकीच्या मुलांपैकी बरीचशी पांगली व आम्ही त्यांच्या नजरकैदेतून सुटलो. बराच वेळ ही मुलं आम्हाला टकामका बघत होती आणि थोड्या वेळाने हळूहळू तिथून ती मुलं निघून गेली. बराच वेळ गेला तरी कुणीच येण्याचे चिन्ह दिसेना. त्या भयान जागेत एक एक क्षण आम्हाला तासा तासासारखा भासू लागला, कारण बराच वेळ बसूनही अजूनही कुणाचाही पत्ता त्या पाड्यावर दिसत नव्हता, कोणत्याही माणसांचा मागूस लागत नव्हता आणि ज्यांच्यासाठी आपण आलेलो आहोत ती तर अजूनही आलेलीच नव्हती. त्यामुळे त्यांच्याशी आपली भेट होणार की नाही त्यांच्यामध्ये जनजागृतीसाठी आपण जे कार्य करणार आहोत ते आपलं काम होईल की नाही याची चिंता लेखिकेला वाटायला लागली. लेखिका सांगतात की ती मुले जी गेली ती कुठे गेली, कोणाला बोलावून आणणार का तशीच कुठेतरी निघून जाणार, काही समजेना. मध्येच उठावे, पुन्हा बसावे, पुन्हा उठावे असे करत आम्ही तिथेच घुटमळत राहिलो. आणि चहाची वेळ झालेली असल्यामुळे आमची चहाची तलफ आता वाढू लागली आणि ती जाणवूही लागली. दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक व तहान तीव्रतेने भासू लागले. आता भूकही लागलेली होती आणि तहानही लागलेली होती आणि चहाची तलफही वाढलेली होती. लेखिका म्हणतात की मला ब्रह्मांड आठवू लागले आणि संकटाची चाहूल लागल्यामुळे अत्यंतिक भीतीसुद्धा वाटायला लागली की ज्या उद्देशाने आपण इथे आलेलो आहोत तो उद्देश आपला सफल होणार की नाही. मनातली कालवाकालव दडपून जणू विशेष काहीच नाही असे चेहरे करून कॉम्रेड दळवी व मी चिकाटीने वारल्यांच्या येण्याची अगदी तळमळीने वाट पाहत होतो. शेवटी कंटाळून नाईलाजाने आम्ही परत जाण्याचा विचार करतो न करतो तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले व त्यांच्या मागोमाग 2-3 वारली येताना दिसले आणि लेखिकेचा जीव भांड्यात पडला. त्यांना येताना पाहिले तेव्हा माझा जीव जीवात जीव आला असे लेखिका वर्णन करतात. त्यांना लवकर येता आले नाही कारण मुकादम त्यांना कामावरून जाऊ देईनात. टिटवाळा परिषदेतले लोक आले आहेत हे कळाल्यामुळेच मुकादमाशी थोडा तंटा करून ते आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती, कारण परिस्थितीने त्यांची सगळी त्यांचे जे मन होतं ते मरून गेलेलं होतं, भावना नष्ट झालेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर अगदी निर्विकार त्यांचे चेहरे लेखिकेला जाणवत होते. ते अगदी निर्विकार दिसत होते. आमच्या जवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा धरून त्यांनी नमस्कार केला. म्हणजे आदिवासी भागामध्ये राहून सुद्धा त्यांच्याकडे आदरातिथ्य करण्याची जी पद्धत होती ती त्यांच्याकडे होती. आसपास थोडे बोलले व गावातल्या शाळेत म्हणजे कुडाच्या भिंती असलेल्या एका लांब चौकोनी झोपडीत आम्हाला ते घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाही. आम्ही उभेच होतो. एकाने खोली झाडली तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली. हातरी म्हणजे चटई. मी अगदी थकले होते. कुडाला टेकून हातरीवर बसले. इतक्यात वारल्यांनी एक बाज आणली. मी झोपडीबाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितले. गावातील निदान प्रमुख मंडळींना बोलावून आणण्यास सांगितले, पण हे वारली लवकर जमले शक्य नव्हते. सारे वारली जागोजाग वेठीला गेले होते. वेठीला म्हणजे कुठलाही मोबदला न घेता जमीनदाराकडे काम करणे म्हणजे वेठीला असणे असं म्हणतात. आणि हे सर्व जे आदिवासी होते त्या वेठीला गेलेले होते. त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज मला आला. आणि जे 10-15 जण जमले होते ते हळूहळू कुडापाशी ओळीने बसायला त्यांनी सुरुवात केली. मंडळी जेमतेम जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहीत होते. आमच्याशी काय बोलावे हे त्यांना सुचेना. सारेजण जमेपर्यंत वेळ कसा घालवावा हा आमच्या पुढेही प्रश्नच होता. कॉम्रेड दळवी व मी आपसात बोलत होतो. थोडा चहा मिळाला तर प्रयत्न करून पाहावा म्हणून मी त्यांच्यापैकी एकाला प्रश्न केला. कारण चहाची तल्लफ वाढत चाललेली होती आणि अजूनही सगळेजण सगळ्यांची जमवाजमव व्हायला वेळ लागणार, म्हणून तोपर्यंत जर चहाची सोय झाली तर बरं होईल असं लेखिकेला वाटलं आणि त्यांनी तसा प्रयत्न केला. लेखिका म्हणतात की मी विचारलं, दादू थोडा चहा मिळेल का, सोय होईल का? चहाचे साधन त्यांच्याजवळ काहीच नव्हते. ते विचारात पडले आणि त्यातला एक जण म्हणाला, बाई जेवण करणार का? कारण जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते. त्यांच्याबरोबर त्यांच्याच जेवणातले आम्हाला चालेल वगैरे आम्ही त्यांना सांगितले. त्यावर ते म्हणतात की बाई आम्ही गरीब माणसं, या जंगलात काय मिळणार? एवढे बोलून ते आपल्या कामाला लागले. मला वाटले चहा काही मिळणार नाही. त्यांच्या बोलण्यावरून असं वाटत होतं की आपण ज्या चहाची मागणी केलेली आहे ती काही इथे पूर्ण होणार नाही. त्यामुळे लेखिका म्हणतात की मला वाटले चहा मिळणार नाही, जेवण मिळणार, पण त्यांनी जेवण व चहा दोन्हीच्या तयारीला सुरुवात केली. चहा करायचा म्हणजे त्यांच्या पुढे प्रश्न होता, कारण त्यांच्याकडे चहासाठी लागणारे जे काही साहित्य होतं ते साहित्य त्यांच्याकडे नव्हतं, कारण ते काही दररोज चहा घ्यायचे नाही किंवा चहा घेणं हे त्यांना परवडण्यासारखं नव्हतं. चहासाठी लागणारी जी काही साधी सामग्री होती, साधी सामग्रीसुद्धा या आदिवासी लोकांकडे नसल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आणि म्हणून त्यांनी चहापेक्षा जेवण चालेल का असं त्यांनी विचारलं. आणि त्यांच्याकडे जी काही साधनसामग्री होती चहासाठी लागणारी ती नव्हती. त्यांना जरूर लागत ना, कारण त्यांना त्यांची जरूर लागत नसे, कारण ते दररोज ते चहा घेत नसत. कुणाकडे चहाची पावडर नव्हती, शिवाय गावात गायसुद्धा नव्हती आणि म्हैसही नव्हती. त्यामुळे दुधाचा थेंब त्यांना मिळणे कठीण होते आणि ते आपसात बोलू लागले, कारण येणाऱ्या पाहुण्यांनी तर चहाची मागणी केली आहे आणि आपल्याजवळ तर चहाचं कुठलीच सामग्री नाही आहे, तेव्हा काय करायचं याचा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर पडला. त्यामुळे पहिला वारली बोलू लागला की चहा करायचा कसा काय र? एकमेकांमध्ये त्यांची चर्चा सुरू झाली. दुसरा वारली म्हणला, चहा होय सोय तर होल, पण साखर कुठं गवसल? कारण आसपास वाण्याचं दुकान असणंही मुश्किल होतं, कारण हे लोक चहा घेत नसत. त्यामुळे चहासाठी लागणारं साधन सामग्री घेऊन कोण वाणी यांच्या आसपास दुकान थाटणार? त्यामुळे चहा कुठं गवसल, साखर कुठं गवसल, कुठे सापडेल, कुठे मिळेल असा प्रश्न त्यांना पडला. आणि त्यावर तिसरा वारली बोलला की आपल्या पायी नाही पण पाटलाकडे थोडी खांड होवी. पाटलाकडे असे, आपल्याकडे नाही पण त्यांच्याकडे असेल. त्यावर दुसरा वारली बोलतो की पाटलाकडे गोड म्हणजे गूळ मिळेल. पाटलाकडे गोड नाही होवा तर एका शिवराईचा आणू, त्यांच्याकडे नसेल तर आपण थोडासा घेऊन येऊ. म्हणजे आलेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्याचा भाव त्यांच्या ठिकाणी दिसून येतो. त्यावर पहिला वारली म्हणतो की बाई, तुला गोडाचा चहा चालत आहे का? म्हणजे गुळाचा चहा तुम्हाला चालतो का? त्यावर एकाने एका पोराला बोलावून गूळ आणायला सांगितला. चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या एका पोराला भुक्की म्हणजे चहाची पावडर आणण्यासाठी दुकानावर पाठवलं गेलं. आणि लेखिका म्हणतात की मी त्यांना विचारलं की दुकान कितीसं लांब आहे, किती लांब आहे बरं दुकान इथून? तेव्हा ते म्हणाले जवळच आहे, पोर 2 टांगात परत येईल. आणि आम्हाला बराच वेळ झाला तरी तो वापस आला नाही. तेव्हा आम्हाला कळालं की त्याची 2 टांग म्हणजे मागाहून आमच्या लक्षात आले. लेखिका सांगतात की सुमारे 3 मैलांचा परिसरात दुकान नव्हते. मी विचार केला यांचा 2 टांगाचा अंदाज 3 मैलाचा आहे, तर म्हणजे चांगलंच 4-5 मैल किलोमीटर चालत जावं लागणार होतं. चहा साखरेची विवंचना संपल्यावर त्यांना दुधाची आठवण झाली. चहासाठी लागणारी जी काही साधन सामग्री होती त्यांची मिळवामिळव, जमवाजमव करण्यास त्यांचे प्रयत्न सुरू झाले. साखर मिळाली नाही, त्याच्याऐवजी त्यांनी गुळाचा वापर केला. तो गुळ आणण्यासाठी मुलगा गेलेला होता. चहाच्या भुकटीची म्हणजे पत्तीची सोय त्यांनी केली आणि त्यानंतर त्यांना आठवण आली ती दुधाची. दूध पिणे त्यांना माहीत नव्हते. काहींना तर दुधाचा चहाच आवडत नसे, कारण त्यामुळे त्यांना उलटी व्हायची. चहा करून प्यायचा हे त्यांच्या कधी स्वप्नात सुद्धा आले नसे. कधी चहा आपल्याला करावा लागेल, कारण ते चहा घेतच नसत. त्यात त्यांची परिस्थितीच अशी होती की चहा आपल्यासाठी नाहीच, हीच त्यांची दृढ भावना होती. म्हणजे आपल्याला ते शक्य नाही, त्या गोष्टी आपल्याला मिळणं शक्य नाही, त्यामुळे चहा आपल्यासाठी नाही असा त्यांचा विचार ठाम झालेला होता.
आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितलं. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या. बकरी गवसायचे या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला त्यामध्ये होता. बकरी गवसणे म्हणजे बकरीचं दूध काढून दूध मिळवणे. तसं बकरी गवस एवढ्या शब्दात त्या पोराला सारे समजले व तो त्या कामासाठी निघून गेला. म्हणजे दुधाची सोयसुद्धा करण्यासाठी एका मुलाला पाठवलं गेलं. एखादी बकरीला शोधून तिचं दूध आणण्यासाठी एका मुलाला पाठवलं गेलं. आणि अशा पद्धतीनं चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटापटीला लागले. जेवण म्हणजे काय, त्यांना ती जणू काही खटपटच होती. सारी जमवाजमव होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे आम्ही आता ओळखलो. आणि हे ओळखून लेखिका म्हणतात की मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाहेर जाऊन पडले. कॉम्रेड दळवी झाडाखाली हातरी पसरून निजले. आम्ही दोघे अतिशय थकलेलो होतो, त्यामुळे पडता क्षणी आम्हाला झाडाखाली गार वाऱ्यांच्या झुळकीमुळे केव्हा डोळा लागला हे कळालं नाही आणि आम्ही झोपी गेलो. तेवढ्यात एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहाच्या भुकीची पुडी आणि स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके, एक स्वच्छ घासलेला टोप आणि 3 दगड ठेवून पेटवलेली चूल अशी अगदी जय्यत चहाची तयारी सुरू झाली. आणि लेखिका सांगतात की अशी जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वारल्यांनी आम्हाला उठवलं. त्यांना वाटले की त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार किंवा चालणार नाही. त्यांनी केलेला चहा आम्ही घेऊ असे सांगितल्यावर त्यांना खूप बरे वाटले व एक प्रमुख वारली चहा तयार करण्यासाठी चुलीपुढे सरसावला. काही वारली त्यांच्या भोवती बसले. त्यांनी गळवट पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले. त्यात होता तेवढा गूळ व चहाची भुकी टाकली आणि दुधाची वाट पाहत ते बसले. म्हणजे चहा तयार व्हायला सुरुवात त्यांनी केली. सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या पानाच्या द्रोणात बकरीचे दूध आणले आणि अर्ध्या तासाने एक मुलगा बकरीचं दूध एका पळसाच्या पानाच्या द्रोणामध्ये घेऊन तो तिथे आला आणि तेही त्या पातेल्यात ओतून ते सारे गटगट पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खळखळा उकळले. अशा पद्धतीने चहा आता उकळायला लागला आणि सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून प्रथम 2 लहान लहान पितळ्यात चहा त्यांनी ओतला आणि वारल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास जेव्हा सांगितले तेव्हा प्रत्येकाने एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळवून त्यांनी हातात धरले आणि चहा करणाऱ्याने प्रत्येकाच्या द्रोणात घोट घोट चहा ओतला. अशा प्रकारे आम्हा 10-15 माणसांची चहा पार्टी सर्वांच्या एकत्र येण्याने मोठ्या आनंदात पार पडली, असं वर्णन लेखिका त्या चहाच्या पार्टीचं करताना दिसतात. एकंदरीतच या पाठाच्या माध्यमातून लेखिका आपल्याला एका नव्याच विश्वात घेऊन जातात. आदिवासींचं जीवन कसं कष्टमय असतं त्याचं चित्रण आपल्याला या पाठाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असलेली जी माणुसकी आहे ती सुद्धा आपल्याला या पाठाच्या माध्यमातून अनुभवायला मिळते. म्हणजेच कष्टमय आणि खडतर जीवन जरी असलं तरी माणसाकडे माणूस म्हणून पाहण्याची वृत्ती त्यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळते.